दिनेश दादा नमस्कार.
नमस्कार.
एक चांगला असा गुलाल घेतला कुठेतरी. आज मी या मैदानामध्ये आल्यानंतर पण बघितलं तुमचं नाव बिंजोरला. कुठेतरी मागचा एक मैदान झाला बार्डीचा, मला वाटतं दुपारी बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचं नाव बिंजोरला होता, पण तुमच्यावर काही नाव नाही फिरला. आणि तिथं काय भेटला ते सांगा ना मला,
तिथे बार्डीला आपण नाव दिला होता, साडेपाच वाजता आपण नाव काढला तिथनं, पण तिथे त्या कमिटीने आपल्याला एक खाण्याची गोणी दिली, म्हणजे चाळीस किलोची.
कारण कुठेतरी आज पूर्ण दिवस बैल जर मैदानात राहतं, नाव ठेवतात, काय वाटतं या गोष्टीचा अभिमान?
हा,
कारण जर आपल्याला मैदानामध्ये जोर होत नाही तर कुठेतरी त्यांनी काहीतरी कमवलं, काय वाटतंय?
बैलाचा असा वैशिष्ट्य आहे का बैल अड्ड्यात आल्यावर बरीच लोक नाव देत नाही. जेव्हा बैला चंद्रची शर्यत जमली तेव्हा भरपूर लोकांनी नावं दिली डाव्या रस्त्यात.
वा,
तोपर्यंत चंद्रची शर्यत जमली तोपर्यंत बऱ्याच जणांनी नावं नव्हती दिली आजच्या मैदानात.
बरोबर आहे. आणि आज पण मला वाटतं त्या दिवशी तुम्ही बार्डी मैदानामध्ये मी वाटतं आकाश राऊत दादांची मुलाखत घेतलेली, त्याही सांगितलेलं आम्हाला भालगावचा चंदर होता दिनेश दादांचा. मला वाटतं आज पण तोच पायरा पळवला तुम्ही,
आकाश शेठचाच शुभम होता आज पण, आणि बार्डीला बी आकाश शेठचा शुभम होता. आणि ओवल्याच्या मैदानात रविवारी पण शुभमच पळणार होता, पण त्यांचा काही कार्यक्रम आहे आकाश शेठचा, तर ते बैल आणणार नाही म्हणून आपल्या चंद्रचं नियोजन आपण एक कर्जतच्या वासराला दिलेलं आहे.
वेगळा केला, म्हणजे पायरा तुम्ही आताच सांगून टाकला,
आपण बैल वासरू आहे. हा, पैरा आपण ओपन पैरा करतो, आपण कोणाला हे नाही करत, लपून ठेवून काय फायदा नाही, ती बैलच पळणार आहेत.
म्हणजे खरोखर बैलच पळणार आहे. तर खरोखर मी मानलं तुम्हाला, कारण बघा भरपूर सारे आम्ही व्हिडिओ बनवत असतो सकाळी आल्यानंतर, दादा आज पैरा कोण आहे, तर भरपूर जण सांगतात पैरा गुपित आहे. आम्ही काही त्यांच्यावर फोर्स नाही करत, चालेल आपल्याला काय हरकत नाही. पण तुम्ही एक गाडा मालक असा आहेत का तुम्ही आता ओल्याचा सोळा तारखेचा मैदान होणार आहे, तिथला पैरा सांग, किस्मतला बैल दिले
तिथे किस्मतला आपण बैल दिलाय, कर्जतचा किस्मत आहे दुसरा वासरू, त्याला आपण बैल दिले, होकार दिलेला आहे.
आणि तिथं पण नाव राहणार आपला.
तिथं पण नाव राहणार किंवा ते गाडी जमवणार.
बरोबर आहे. खूप चांगला नाव करतोय, मैदानामध्ये आल्यानंतर नाव निघतो दिव्या दिनेश दुधकर भालगाव. आज बिंजोरला जोर द्या, काय वाटतंय
तेव्हा लय मोठा मा म्हणजे माझ्या मनाला शांती वाटतो का बैलांनी एवढं बैलांनी दुःख काढल्यात का दुसऱ्या कोणीही मालकांनी बैलाला विकला असता, पण आम्ही पोरासारखा बैलावर जीव लावला, बैलाचा शिंग मोडला, बैलाचा खुता आला होता, एवढं बैलाचं दुःख काढल्यात आम्ही कोणी काढू शकत नाही, म्हणजे आम्ही काढल्यात ते ना कोणाच्या बैलाला हो पण नाही, असा माझं तर मत आहे.
ते क्षण? आणि मला वाटतं ते क्षण जेव्हा तुम्हाला आठवत असतील नक्कीच आहे डोळ्यामध्ये अश्रू येत असतात.
सव्वीस जानेवारीला मी इथे मैदानात आलो होतो गेल्या वर्षी, तेव्हा माझ्या डोळ्यात अश्रू आलं होते का आपला बैल एवढा पळते तरी इथं आपला बैल दिसत नाही, म्हणजे तेव्हा आपल्याला भारी वाटला होता. नाही या वर्षी सव्वीस जानेवारी आपण वाट बघितली पण बैलाला जोड नाही झाला. या वर्षी सव्वीस जानेवारीला आपण वापस नेला. या वर्षी पण
मला वाटतं दोन तीन मैदानामध्ये आपला चंदर घरी वापस यायला आला, कारण कुठेतरी बघा बिंजोरला तुमचं नाव राहतंय, अभिमानाची गोष्ट प्रत्येक गाडा मालकासाठी आहे. आता त्या दिवशी मी तुमची एक या ज्या खिरकालीच्या मैदानामध्ये एक चांगली अशी मुलाखत घेतलेली, जो आपला एकोणावीस तारखेला जो आपला खासदार केसरी असा मैदान पडला होता, कुठेतरी तो मैदान आता साईराज दादांची कालच मुलाखत पडलेली आहे, येत्या पंचवीस तारखेला तो मैदान असणार आहे. मग नियोजन आपलं राहणार आहे का?
पंचवीसचा नियोजन आजच होणार आहे रात्री, शंभर टक्के बैल पळवणार मी, नाही झाला तरी पण करणार नियोजन, पण बैल पळवणारच.
आज रात्री होणार आहे, पळवून
त्या मैदानाच्या आम्हाला पहिल्यांदा पळवायचा तो पण बैल, आणि बैल अशा गाड्या दिसल्यावर बैल काय बैल पळणारच.
बर पळणार आहेत.
नक्कीच, म्हणजे एक तुम्हाला आत्मविश्वास आहे की नक्कीच आपल्या
बैलावर आम्हाला फुल विश्वास आहे का बैल तिथे गुलालात राहिलाच पाहिजे. तर आमच्या बाईक भावाचं आमचं म्हणणं आहे, असा भाव आहे आमचा घरी, आता घरी गेला त्याचं असं म्हणणं आहे गट पास झाला तरी आपल्याला भरपूर झाला, आनंदाची गोष्ट.
आनंदाची गोष्ट आहे. नक्कीच, कारण बघा ना, आपण इथून बैल घेऊन जातो घाटावर तीन फेऱ्यात पलवण्यासाठी, त्या गाडा मालकांसाठी पण मी त्यांचं कौतुक करीन. पण आपल्या जवळ मैदान होतं आहे, कुठेतरी आपल्या गाडा मालकांसाठी अभिमानाची गोष्ट असेल ती.
भरपूर जण बोलतात साईराजचं मैदान आहे, साईराजचं मैदान आहे, एवढी एंट्री आहे तेवढी एंट्री आहे. पण मी सांगितलं, मी गरिबासाठी बोललो होतो ग्रुपवर, छोट्या गाडा मालकासाठी काही एंट्री जास्त आहे. पण मी सांगितलं की मला बघा, मी गरीब छोटा गाडा मालकासाठी बोलतो, पण मी एंट्री दहा हजार असली आणि माझ्या बैलाला पैरा चांगला झाला, मी दहा हजार पण भरायला तयार आहे. मला बैल पलवायचाच आहे.
कुठं बरोबर आहे. अ, जो आजचा इथं येण्याचा जो नियोजन झालं तुमचा, सांगा ना किती वाजता घरातून निघाला तुम्ही?
घरात ना आज आम्ही दररोज टायमापासून लेट निघलो, साडेबारा वाजता बैल भरला टेम्पोत. टेम्पो जरा लेट आली होती गाडी.
अ, आणि मैदानामध्ये आज गाड्या पण खूप कमी होत्या, मला वाटतं लागत लगातार म्हणजे अशी एक दोन दिवसाआड मैदान होतं, त्याच्यामुळं काय अ, असर जाणवतं का काय?
हा नाही, लगातार पण मैदान होतं ना, ओवलेला मोठं मैदान आहे, पहिल्यांदा मैदान होतं ओवलेला या वर्षी सोलाला.
सोलाला.
तर तिथे गाड्या भरपूर आहेत मोठ्या आणि तिथे भरपूर मोठी मोठी बैलं येणार आहेत.
आणि आपला चंदर पण आता तुम्ही पायरा पण सांगितला.
चंदर पण जाईल, चंदर पण जाईल.
चालेल, धन्यवाद. आणि मला वाटतं असंच कामगिरी करू आपला चंदर, आणि मी तर माझ्या चॅनल करून आशीर्वाद देईन. हा, तुमची पण इच्छा आहे की गटपास, पण माझी इच्छा आहे की त्यांनी नम्रात राहावा, गुलालात राहावा, हीच आहे माझ्या चॅनल करून.
गुलालात राहिला तर लय मोठी गोष्ट होईल आणि खूप आम्ही म्हणजे एन्जॉय करू घरी आल्यावर, गुलालात राहिला बैल तर.
च- चालेल चालेल, धन्यवाद.